राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पुण्यामध्ये swarget या ठिकाणी शिवशाही बसमध्ये जो काही 26 तारखेला म्हणजे महाशिवरात्रीच्या रात्री पहाटे जो काही अत्याचार झाला आपल्या एका तरुणीवरती, त्या तरुणीवरती जो अत्याचार करणारा तो नराधम आरोपी दत्ता गाडे याला काल म्हणजे आज रात्री 1:30 वाजता pune पोलिसांनी पकडला. खरं तर pune पोलिसांचं ना मनापासून कौतुक आहे की पोलीस जर आपल्या जातीवरती आले ना तर ते काय करू शकतात हे pune पोलिसांनी काल दाखवून दिलं. बीड पोलिसांनी यांच्याकडनं शिकावं की कसं आरोपीला पकडायचं असतं, आरोपीची चाटत बसायचं नसतं. बीड पोलीस कृष्णा आंधळेची जी काय चाटतायत ना ते pune पोलिसांकडनं शिकावं. याला म्हणतात जिगर. उगाच मुंबई आणि pune महाराष्ट्र पोलिसांचं नाव जगामध्ये गाजत नाही. दत्ता गाडे कसा पकडला त्याचा थरारक स्टोरी तुम्हाला सांगणार आहे मी. प्रचंड हुशार आहे दत्ता गाडे, जेवढा दिसतो तेवढा साधा भोळा नाही आहे. कुठं पळून गेला, कसा पळून गेला ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. पहाटेच्या वेळेला 5-5:30च्या वेळेला ज्या वेळेला हा अत्याचार झाला त्याच्यानंतर ती मुलगी आधी निघून गेली बसमधून, नंतर तो दत्ता गाडे निघून गेला आणि त्याच्यानंतर ती मुलगी गावाला जाणाऱ्या बसमध्ये बसली, पुढं निघून गेली. परत तिच्या मित्राला फोन केला आणि मित्राला फोन केल्यानंतर त्यांनी त्या मुलीनी सगळं घटनाक्रम सांगितलं त्या मित्राला. मित्रांनी सल्ला दिला की पोलीस स्टेशनला जाऊन तू तक्रार दे. त्याच्यानंतर तक्रार दिली, सगळं झालं. ह्याच्यानंतर हा पट्ट्या STमध्येच बसून, भिकार चोट आहे ना, ह्याच्याकडे कुठे पैसे तेव्हा, हे सगळे चोऱ्या मारायचे धंदे करतो. याच्या आधी 7 गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती, पाकिट मारायचे, चोऱ्या मारायचे, एखाद्याला हे करायचं. ह्या भिकार चोटाकडे रुपयातून पैसे देखील नव्हते, म्हणून हा STनी त्याच्या गावात जाणारी जी ST, त्या STनी बसून हा 6 वाजता गावात गेला. 6च्या STनी गावात पोचला <coughs> 8-8:30 वाजता. आणि त्याच्यानंतर घरी होता हा, घरच्यांना कोणाला काय सांगितलं नाही, जेवण वगैरे केलेलं या पट्ट्यानी. घरी जेवण केल्यानंतर ज्या वेळेला सकाळी 10 ते 11 वाजायच्या दरम्यान ज्या वेळेला न्यूजवरती बातम्या यायला लागल्या आणि त्याचा फोटो सगळीकडे व्हायरल व्हायला लागला, त्याच्यानंतर मात्र यांनी दुपारी 12-1च्या दरम्यानी घरातनं पळ काढला. ज्या वेळेला त्याला कळलं की आता pune पोलीस, कारण मोबाईल त्याचा चालूच होता, मोबाईल ट्रेस झाला, त्याच्या घरचं लोकेशन समजलं, पोलीस त्या गावात पोचायच्या बातम्या मिळायला लागल्या. तसं पोलीस घरी पोचायच्या अगोदर 5-10 मिनटापूर्वी तो घराच्या पाठीमागच्या साईडनी ऊसाचं शेत आहे सगळीकडे आजूबाजूला गावामध्ये, त्या ऊसाच्या शेतामध्ये तो पळून गेला. 70 तास लागले पोलिसांना हे सर्च ऑपरेशन करण्यासाठी. या 70 तासामध्ये pune पोलिसांचे कमीत कमी 250 ते 300 जवान हे त्या ऊसाच्या शेतामध्ये रात्रभर आणि दिवसभर शोधत होते. असं बोलत होते की त्या ठिकाणी सगळ्यांना बिबट्याचा सगळा वावर आहे, कारण ऊसाची शेती असल्यामुळे बिबट्याला लपण्यासाठी जागा आहेत त्या. त्याच्यामुळं pune पोलिसांना देखील आपल्या जीवाची भीती होतीच, पण त्यातनं देखील रात्री 1:30 वाजेपर्यंत म्हणजे बऱ्याच वेळा प्रयत्न केला, मिळाले नाहीत, पण शेवटी हा ऊसामध्ये सापडला रात्री 1:30 वाजता pune पोलिसांना. त्याच्यानंतर आता घेऊन आले त्याला लष्कर पोलीस स्टेशनला ठेवलेले, त्याला घेऊन जातील. खरं तर सरकारची मानसिकता असेल ह्याचा ठोकायची तर ह्याला ठोकायला पाहिजे. अशा नराधमांना जगण्याचा अजिबात अधिकार नाही आहे, कारण त्या बसमध्ये ह्याला तर ठोकाच, पण ह्याला एकट्याला ठोकू नका. त्या स्वारगेटमध्ये बस स्थानकामध्ये ज्या बंद पडलेल्या बसेसमध्ये लॉजिंगचा धंदा चालवत आहेत त्या सुरक्षा रक्षकांना, त्या swarget बस व्यवस्थापनाला आणि swarget बसची सुरक्षा करण्याची जबाबदारी असणाऱ्या त्या पोलिसांना, संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलिसांना, ह्या सगळ्यांना बडतर्फ करा, सगळ्यांवरती गुन्हे दाखल करा. आणि कारण एकच नाही ही घटना घडली, ही घटना मुलीनं तक्रार केली म्हणून समजली. त्या बसमध्ये वसंत मोरे आमचे पुण्याचे गेले त्या ठिकाणी, बघितलं अख्खे बसमध्ये सगळे साड्या, कचरा, दारूच्या बाटल्या, मटणाचे तुकडे, कंडोमचे पाकिटं, एक दोन नाहीत, असे ढीग पडला, ढीग लागला त्या बसमध्ये. चादर सापडले. ह्यांच्या आया बहिणींना तिथं घेऊन जाण्यासाठी चादर लागत होती का या सुरक्षा रक्षकांना? त्या pune बस स्वारगेटच्या बस स्थानकामध्ये जिथं बस उभी होती त्या आजूबाजूच्या पूर्ण ग्राउंडमध्ये कंपाऊंडिंग आहे, तिथं कोणालाही परमिशन नाही आतमध्ये जाण्यासाठी. मग असं ठिकाणी असताना हा सुरक्षा रक्षक ते 20 ते 25 सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी काम करतात असं समजलं जातं डे नाईट. ह्याचा अर्थ असा साधी सरळ गोष्ट अशी आहे की त्या रक्षकांचा म्हणण्यानुसार किंवा परवानगीनुसार आणि बस व्यवस्थापन, swarget बस व्यवस्थापन आहे ह्यांच्या परवानगीनुसार त्या pune पोलिसांचे जे काही तिथं सुरक्षेसाठी जबाबदारी असतील त्या पोलिसांना देखील त्या ठिकाणी हप्ते दिले जाऊ शकतात. आणि तिथे जे लोक धंदा करतात त्या धंदा करणाऱ्यांकडून हे लोक हप्ते घेतात आणि त्या ठिकाणी ज्या माझ्या राज्याच्या नावाची जी शिवशाही बस आहे त्या बसमध्ये अशा प्रकारचे धंदे करतात. अत्यंत चीड देणारी गोष्ट ही. ह्या दत्ता गाडेला तुम्ही ठोका जर तुमच्यात दम असेल तर, कारण तुम्ही अक्षय शिंदेला ठोकला निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून आणि नंतर कळलं की तो फेक एन्काउंटर आहे. म्हणजे तुम्ही निवडणुकीसाठी कुठलीही चौकशी न करता समोरच्या व्यक्तीला वाचवण्यासाठी तुम्ही त्या अक्षय शिंदेला ठोकला. आता तर हा तर दत्तात्रय गाडे, datta gade हा देखील समजते की हा अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे. माऊली म्हणून तिथे एक आमदार आहेत, माऊली कटके की काय, मी नाव घ्यायला विसरलं, म्हणजे मागे पुढं चुकत असेल तर सॉरी, पण ते त्या ठिकाणचे आमदार आहे, त्या आमदाराचा हा कार्यकर्ता आहे आणि तो आमदार अजित पवारच्या गटाचा आहे.
म्हणजे अजित पवारांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती कशा प्रकारचे संस्कार केलेत या सगळ्या गोष्टीवरनं दिसतंय. पाठीमागच्या 3-4 महिने 2-3 महिन्यापासून अजित पवार कशा प्रकारे बदनाम होत आहेत. आणि अजित पवार एकदा बोललेले बीडमध्ये की माझ्या कार्यकर्त्यांच्या चुका मी अंगावरती घेऊन घेऊन माझं सगळं पांघरून फाटलेलं आहे. आणि अजित पवार स्वतःचं पांघरून फाडण्याबरोबर राज्यातल्या महिलांच्या इज्जतीचे कसे काय शिंतोडे उडवतात, कपडे फाडतात हे आता दिसायला लागलेलं आहे. तो कोकाटे म्हणून एक हे होता कृषीमंत्री आहे, त्याच्यावरती 6 महिन्या 2 वर्षाची कारावासाची शिक्षा झाली. तुमच्या सत्तेच्या माजामुळे पुढे तुम्ही ती शिक्षा बदलून घेतली, स्थगिती आणली त्या शिक्षेवरती. तिकडे धनंजय मुंडेंवरती प्रचंड आरोप झाले, तो विषय तुम्ही दाबून टाकला, दाबलाच ऑलमोस्ट, कारण नवीन नवीन प्रकरण येतात त्यामुळे मीडिया त्या साईडला डायव्हर्ट होते, तुमच्या मनासारख्या गोष्टी घडतात ना सगळ्या. धनंजय मुंडेंवरती इतके आरोप झाल्यानंतर तुम्ही आजपर्यंत साधी एक चौकशी लावली नाही. तुम्ही काय दत्ता गाडेला एन्काउंटर करणार? उलट घरी घेऊन तुम्हाला बिर्याणी घाला त्याला. तुम्ही जर पुण्याचे पालकमंत्री आहात, मस्त चांगली बिर्याणी लागेल त्याला. लाजा वाटायला पाहिजेत आपल्याला. आपण राज्य करतेत आणि छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये आपण राज्य करतो, त्यांची नावं घेऊन राज्य करतो. प्रत्येक कार्यक्रमाला त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार घातल्याशिवाय आपण तो कार्यक्रम पुढे घेत नाही. कुठल्या तोंडानं त्यांच्यासमोर जाता तुम्ही त्या हार घालताना? लाज कशी वाटत नाही तुम्हाला महाराजांच्या पुतळ्यासमोर हार घालताना? पाठीमागे एवढं काळे धंदे करता तुम्ही, जे चुकीची कामं करतात त्यांना पाठीशी घालता आणि वरनं महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालता. बीड पोलिसांनी खरोखर pune पोलिसांकडनं आदर्श घेण्यासारखी कालची घटना घडलेली आहे. दत्ता गाडेला pune पोलिसांनी जर हस्तक्षेप कुठल्या राजकारणाचा झाला नाही तर pune पोलीस बीड त्या दत्ता गाडेला कशा प्रकारे ठोकतात नाहीतर फासावर चढवतात तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा. पण जर का त्या राजकारण्याने आपलं नाक खुपसलं आणि चाटली त्या आरोपीची तर मात्र दत्ता गाडे आरामात सुटू शकतो आणि पुन्हा एखाद्या आया बहिणीची इज्जत लुटू शकतो, गॅरंटेड आहे. कारण ह्याच्या आधीचा जर आपण आपल्या राज्यकर्त्यांचा इतिहास बघितला तर कसं काय आरोपींना आपल्या बोकांडी बसवून घ्यायचं हे राज्यकर्त्यांकडनं शिकण्यासारखी गोष्ट आहे. इतके आरोप होणारे गोष्टी गुन्हेगार जर आपण राज्यकर्ते, आपले राज्यकर्ते जर त्यांच्या उरावर बसवून घेत असतील तर दत्ता गाडे तर काय कॉमन गोष्ट आहे, त्यालाही घ्या. एकाने एवढे घेतलेत ना, एकाने घेतलं म्हणून काय झालं? या सगळ्या प्रकरणामध्ये pune पोलिसांची कामगिरी अत्यंत उत्तम आहे. pune पोलिसांना मनापासून धन्यवाद. तुम्ही या नराधमाच्या मुसक्या आवळल्या, पण ह्याला फक्त बिर्याण्या घालू नका, ह्याच्या तारकावर तर तारका लावू नका. फासावर लटकवता आलं तर लटकावा 90 दिवसाच्या आतमध्ये, नाहीतर याला ठोकून द्या. असले हरामजादे इथं नसलेले बरे. रोज कुणाच्या ना कुणाच्या तर आई बहिणीसोबत काहीतरी घडतं इथं.
Pune पोलिसांच्या कामगिरीबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा. Pune पोलिसांना जर आरोपी 72 तासाच्या आत सापडत असेल तर बीड पोलिसांना आज गेल्या 70-75 दिवसापासून आरोपी सापडत नसेल तर बीड पोलीस आणि Pune पोलिसांच्या कंपॅरिझनमध्ये नक्की कोणाचा दोष आहे, कोणी माती खाल्ले, नक्की कमेंट करून सांगा. बाकी राज्यकर्त्यांना काही चार शब्द बोलता आले तर नक्की बोला प्रेमाने, तुमच्या प्रेमाने. बाकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.